सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की उमा मंजूला आपल्या रूममध्ये झोपायला पाठवते आणि स्वतःसुद्धा आपल्या रूममध्ये झोपायला लागते. घरात गेल्यानंतर दादा उमाचं तोंड बघून म्हणतात, काय उमा, काय झालं का, एवढा का तुम्ही घाबरलेला दिसताय? उमा म्हणते की काही नाही. दादा म्हणतात की बरं ठीक आहे, उशीर झालाय खूप, झोपा आता, उद्या सकाळी गौराई आणायला सुद्धा उठावं लागेल लवकर. उमा हो म्हणते आणि झोपते. सकाळ झाल्यानंतर सगळ्यांचा नाश्ता वगैरे होतो तेव्हा उमा म्हणते की ओवी, आज आपल्याला ओ गौराई आणायला जावं लागेल. तेव्हा ओवी बोलते की हो. उमा म्हणते गेल्या वर्षीसुद्धा तू आणलेला आणि यावर्षीसुद्धा तूच आण. त्यानंतर ओवी हो बोलते. ते दोघी निघालेल्याच असतात. घरात सगळी गडबड चालू असते. इकडे नीरज निशीला भेटायला चाललेला असतो तेव्हा मेघना त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, पण नीरज नाही म्हणतो. काही झालं तरी आज मी निशीला भेटणारच. मेघनाला खूप राग येतो तेव्हा ती म्हणते की ठीक आहे नीरज, मी सुद्धा तुझ्यासोबत येणार. नक्की काय तिथे आहे ना हे मला सुद्धा बघायचंच आहे. मेघना मनातच म्हणते की एवढ्या दिवस निशीने सांगितलं नाही म्हणजे आत्तासुद्धा ती नीरजला सांगणार नाही, कारण तिला सांगायचं असतं तर खूप आधीच सांगितलं असतं. तिच्या मनात काय आहे हे तिथे गेल्याशिवाय कळणार नाही. नीरज म्हणतो की नाही मॉम, तू येऊ नकोस, हा निशीचा आणि माझा प्रॉब्लेम आहे ना, मी गैरसमज दूर करेन. पण मेघना हट्टाने त्याच्यासोबत जायला लागते. उमा आणि ओवी गौराई आणायला निघालेल्याच असतात की र समोर नीरज आणि मेघना दिसतात. निशी बाहेरच असतो त्यामुळे ती एकदम घाबरते आणि ओवीच्या मागे जाऊन लपते. नीरज खूप दचकतो की ओवीच्या मागे निशी अशी का लपली असेल. तेव्हा नीरज म्हणतो, निशी काय झालंय, नक्की काय प्रॉब्लेम आहे तुझा, तू अशी का वागतीयस? ओवी म्हणते की नीरज, तुला किती वेळा सांगायचं तिच्यासमोर येऊ नको, तुला कळत नाही का? लाली रागाने फनफनते आणि म्हणते की ओ नीरजराव, मेघनाथ, तुमची हिंमत कशी झाली आमच्या घरात पाऊल ठेवायची? ज्या पावलाने आलात ना त्या पावलाने इथून जावा, नाहीतर तुमचं काही खरं नाही. नीरज म्हणतो की एवढं काय केलंय तुम्ही, असं का वागताय माझ्यासोबत? लाली म्हणते की ती तुमच्या आईला विचारा, इथे येऊन त्यांची हिंमत कशी झाली इथे यायची? नीरज म्हणतो का, काय केलंय मॉमनी? ओवी म्हणते की बास आता खूप झालं नीरज, त्यांना जायला सांग. जेव्हा ओवी सांगायला लागते तेव्हा मेघना अचानक नीरजला अडवते आणि म्हणते, नीरज चल आपण इथे जाऊ, हे कसे वागतात ते तुला दिसत नाहीये का, यांना आपली काहीही किंमत नाहीये. नीरज म्हणतो नाही मॉम तू थांब, ओवी बोल, तू आता काय बोलणार होतीस? तेव्हा ओवी म्हणते की नीरज, ज्या वेळेला दादांनी आणि उमाईंनी निशीला आणलं ना तेव्हा तिची अवस्था खूप वाईट होती, ती खूप घाबरलेली होती, तिला तिच्या बाळालाच्या जीवाला धोका आहे, यामुळे तिने भीती खाल्ली आणि तिने तुला यासाठी सांगितलं नाही आहे की मेघना आंटी तुझ्यापासून आणि तिच्यापासून कायमचं दूर करतील. नीरज म्हणतो काय म्हणायचं आहे ओवी तुला? त्यानंतर ओवी सांगते की अरे तुझी मॉम निशीचं बाळ पाडण्याचा आणि जीव देण्याचा प्रयत्न करत होती, बाळाला जीवे मारण्याच्या धमक्या देत होती. जर निशी तिथे राहिली तर तिचं बाळ जिवंत राहणार नाही अशी तिने धमकी दिली आहे. नीरज म्हणतो काय ओवी? ओवी म्हणते की हो, तुला हे सगळं खरं तर ना खूप आधी माहीत व्हायला हवं होतं. निशी कुठल्या अवस्थेतून बाहेर आली आहे हे तुला माहीत नाही आहे. तिला ज्या अवस्थेतून हिथं इथे आणलं ना ती सकाळ दुपार संध्याकाळ दचकत होती. अचानक रात्रीची उठायची आणि बाळाच्या जीवाला धोका आहे असं म्हणून ती खूप रडायची. तिचं दुःख अजूनसुद्धा आम्ही विसरू शकत नाही. तिला या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न करतोय आणि तुझी मम तुझी मॉम इथे येऊच कशी शकते एवढं सगळं झाल्यानंतर? तुझ्या मॉमविषयी तुला विचारावंसं नाही वाटलं का? अशी का वागते निशी? निशीला तू ओळखत नाहीस का? निशी न सांगता राहिली असेल का? त्यानंतर नीरज म्हणतो की मॉम हे सगळं खरं आहे का? मेघना सारवासारव करायचा प्रयत्न करत असते. ती म्हणते अरे नीरज तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? अरे मला तर तू सांगितलंस ना की ती प्रेग्नेंट आहे, मला कुठे माहीत होतं? तेव्हा नीरज म्हणतो नाही मॉम, नक्कीच काहीतरी गडबड आहे, त्याच्याशिवाय निशी माझ्याशी असं वागणार नाही. निशी खूप घाबरते. नीरज तिला काम डाऊन करायला सांगत असतो. तेव्हा ओवी म्हणते की प्लीज नीरज, मॉमला तू इथून घेऊन जा, त्यांच्यामुळे निशी खूप घाबरलेली आहे. तुला असं वाटत नाही का तुझं बाळ व्यवस्थित आणि हेल्दी जन्माला यावं? तू प्लीज तुझ्या मॉमला घेऊन जा. निशी खूप घाबरते आणि म्हणते प्लीज जायला सांग ना इथून त्यांना, प्लीज प्लीज ओवी प्लीज काहीतरी कर. नीरज म्हणतो की निशी तू काळजी करू नकोस. ओवी म्हणते की ऐक नीरज, इतके दिवस निशीने तुला ह्याच्यासाठी सांगितलं नव्हते की मेघना आंटींपासून तुला कायमचं दूर करायचं नव्हतं. निशीला नेहमी आई आणि बाळा पोराला वेगळं करायचं नव्हतं, त्यामुळे तिने स्वतःने वेगळं होण्याचा निर्णय घेतला. आणि तू काय करतोयस रे, तुझा निशीवर विश्वास नाही आहे? निशी खोटं बोलेल एवढ्या मोठ्या विषयी तुला असं वाटतंय? नीरज म्हणतो की नाही, इथे नक्कीच काहीतरी गडबड आहे, माझी मॉम अशी करू शकत नाही. मेघनासुद्धा सारवासारव करायचा प्रयत्न करते. ओवी त्याला घडलेल्या सगळ्या घटना सांगते. नीरजला थोडा वेळ शॉक बसतो. दादा म्हणतात की नीरजराव तुम्हाला आत्ता बापाची काळजी कळतीये का? त्यावेळेस ज्या निशीला मी परिस्थितीतून बाहेर आणलं ना ती परिस्थिती तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. आमची निशी आयुष्यात एवढी कधी घाबरली नव्हती आणि तिची आयुष्यात एवढी अवस्था कधी वाईट झाली नव्हती जेवढी ती तुमच्या घरी झाली आहे. याला जबाबदार आता तुम्ही कोणाला ठरवता? स्वतःला, तुमच्या आईला की तुमच्या घराला? एवढं मोठं घर, पैसा, श्रीमंती असून काय उपयोग जर माझी मुलगी तिथे सुरक्षितच नसेल? तेव्हा नीरज त्यांना त्यांची माफी मागतो, माफ करा दादा, मला हे सगळं माहीत नव्हतं. तेव्हा तो मेघनाला म्हणतो की मॉम, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं कसं करू शकतेस माझ्या आणि माझ्या बाळासोबत?
मेघना तरीसुद्धा तिच्या मतावर ठाम असते आणि ती मी काहीच केलं नाही असं ती सांगत असते. तेव्हा निशीचा घाबरलेला अवस्था बघून नीरज म्हणतो की निशी, तू काळजी करू नको, आपल्या बाळाला काहीसुद्धा होणार नाही, आता ही जबाबदारी माझी. ओवी म्हणते की नीरज, तुला काय करायचंच असेल ना निशीसाठी तर प्लीज तुझ्या मॉमला इथून जायला सांग, नाहीतर तिला परत त्या धक्क्यात जायला वेळ लागणार नाही. तिने इतक्या वाईट परिस्थितीतून बाहेर आली आहे, तू इमॅजिनसुद्धा करू शकत नाहीस. ती अरे पाणी प्यायला सुद्धा घाबरायची का तर तुझं बाळ मारण्यासाठी मेघना आंटीने तिला गोळ्या दिल्या होत्या. हे बघून नीरज अजूनच दचकतो आणि म्हणतो काय मॉम, हे सगळं खरं असेल ना तर मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यानंतर मेघना म्हणते की अरे नीरज, हे सगळं मी केलंय, काय पुरावा आहे सांग मला, मी असं करेन तुला असं वाटतंय का? नीरज म्हणतो की मॉम, माझी निशी कधीच खोटं बोलणार नाही, माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. उमा म्हणते की नीरजराव, तुम्ही जरा निशीच्या बाजूने सुद्धा विचार करा. हे बघून नीरज निशीची अवस्था बघून त्याला सुद्धा एका क्षणासाठी वाटतं की ओवी बोलते ते सगळं खरं आहे. दादा म्हणतात की नीरज नीरजराव, आता खूप वेळ तुम्ही बोललात, आता तुम्ही माझं ऐका. तुम्ही बोललात, मी तुम्हाला काल बोलायचा चान्ससुद्धा दिला, पण आता प्लीज तुम्ही इथून जावा. निशीची अवस्था अजून वाईट होण्यासाठी तुम्ही कारणीभूत ठरू नका, तुम्ही प्लीज इथून जावा तुमच्या आईला घेऊन. नीरज म्हणतो की दादा, खरंच मला माहीत नव्हतं की माझ्या पाठी इतकं काय काय होतंय आणि निशीने सुद्धा मला एका शब्दाने काहीही सांगितलं नाही. तिचा हेतू चांगला असेल पण स्वतःपेक्षा एवढं काही महत्त्वाचं आहे. तेव्हा दादा म्हणतात की कसं आहे ना नीरजराव, बाप झाला तेव्हा तुम्हाला कळेल. हे ऐकल्यानंतर नीरज म्हणतो की दादा, माझ्यासारखं आणलं की माणूस कोणीच नाही आहे, मी बाप होणार आहे पण ही खुशीसुद्धा मी सेलिब्रेट करू शकत नाही का तर हे फक्त माझ्या आईमुळे, माझ्या मॉममुळे. माझी मॉम माझ्यासोबत असं करेल सांगू शकत नव्हतो मी कधी कोणाला सुद्धा. हे मेघना ऐकत असते. मेघना खूप घाबरलेली असते, तरीसुद्धा ती तिचंच खरं करून मला काही माहीतच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा ओवी अजून सगळं सगळं तिच्या कारनामे बाहेर काढत असते.